वाटणं तर काय झालं हो, भाकर सोडून द्या लागली.
नमस्कार, मी rameshwar thorat आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. महाराष्ट्र नांदेड जिल्हा हदगाव तालुक्यामध्ये असलेले गाव धोत्रा या ठिकाणी पेनगंगा नदीचे पूर शेतकऱ्याच्या शेतात येऊन सर्व पिकाचे नासधूस झालेले आहेत. तर हे शेतकऱ्याचं सोयाबीन आहे आणि या सोयाबीनची काय अवस्था आहे ते बघा. सोयाबीन सर्व मारा टाकून दिलेले आहेत आणि किमान चार दिवस पाच दिवस हे पाण्याखाली सोयाबीन होतं. शेतकऱ्यांनी काय करावं?
शेतकरी परेशान आहेत आणि पूरग्रस्त म्हणून त्यांना सरकारकडून काहीतरी सहायता मिळावी या अपेक्षेवर त्यांनी आहेत. त्यांची जे उत्पन्न आहे ते सर्व या इसापूर धरणातलं पाणी सोडल्यामुळं आणि सतत तीन ते चार दिवस पाऊस असल्यामुळं त्या शेतकऱ्याचे सर्व पीक गेलेलं आहे. शेतकरी हताश झालेला आहे, निराश झालेला आहे. तर अशा निराश झालेल्या, हताश झालेल्या शेतकऱ्याची आपण मुलाखत घेणार आहोत. नेमकं ते काय म्हणतात ते आपण त्यांच्या वाणीतून ऐकणार आहोत. नमस्कार दादासाहेब,
नमस्कार नमस्कार.
आज तुमचा सर्वप्रथम परिचय द्या.
अं, सुदर्शन आबाराव वानखेडे, मुक्काम पोस्ट धोत्रा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तर तुमचं पीक काय काय गेलं पुरामुळं?
हळद, कापूस, सोयाबीन.
हळद आणि कापूस, सोयाबीन. हे हळद तुमचीच आहे का?
हां, माझीच आहे.
आणि धरणाचंही पाणी सोडलं, त्याच्यामुळं पाणी कुठपर्यंत आलं होतं तुमच्या शेतामध्ये?
पाणी आता तुम्ही इकडे पहा की गावाला थोडं राहिलं होतं, जवळपास तीनशे मीटर जायचं राहिलं होतं गावाला.
हा,
हम्म. तर इसापूरचे दरवाजे सोडल्यामुळे तेरा दरवाजे दोन सेंटीमीटरनं उचलले होते. ते जवळपास पूर्ण हे हळद पान आहे, प्लॉट पूर्ण खराब होऊन गेलेला आहे. की आता हे धरणामुळे वरच्या वरच्या पा धरणाच्या जास्त दरवाजे सोडल्यामुळे जास्ती पाणी झालंय आणि पूर्ण पीक उद्ध्वस्त झालं. आता काय मना मनामध्ये राहायचं आहे, पूर्ण पीकच उद्ध्वस्त झालं की. तर आता शासनाकडून अशी अपेक्षा आहे की बुवा कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये तरी शासनानं आपल्याला द्यावं.
या पुरामुळं तुमच्या शेताचं तर नुकसान झालेलंच आहे, पण तुमच्या कुटुंबावर याचा परिणाम काय झाला? तुमच्या कुटुंबाची मानसिकता कशी आहे?
मानसिकता म्हणजे सर आता गेल्यानं सगळं रा वावरच गेल्यानं माणसाचं तुम्हाला तर आता परिस्थिती कशी राहणार तर माहीतच आहे की आता.
तर दादासाहेब, हे तुमचं शेत आहे, तर तुमची जागल कुठं आहे?
जागल ते आहे सर.
म्हणजे याच पुरा पुराच्या अवस्थेमध्ये तुमची जागल आहे.
हो, पुरामध्ये.
मग तुमचे काही जनावर वगैरे आहेत का?
हा ना सर, म्हशीला कोट्यात पाणी आलतं, म्हशीच्या कोट्यामध्ये वैरण वगैरे सगळं नाश झालं. आज ढोरावासराला चारा नाही, पूर्ण पाण्याने गेलं, चारा नाही.
म्हणजे काही जनावराला काही नुकसान?
नुकसान जनावराचं काय नुकसान म्हणजे आता तेच आलतं थोड्यानं वाचलं मग पाणीवरचं कमी झाल्यामुळे, नाही तर अवघड झालं असतं.
म्हणजे तुमचे जनावर सुरक्षित आहेत, पण जनावराचा जे वर्षाचा चारा होता ते पण ते चारा
हो, जनावर. हा, पूर्ण पूर्ण खराब झाला.
पूर्ण खराब झाला. मग आता त्या जनावराच्या वर्षाच्या चाऱ्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल?
तर काय शासनाकडून काहीतरी भेटलं तर बनते. मग आता शासनानं जर ढोरासाठी चाऱ्याची जर सोय केली तर चांगली होईल.
दादासाहेब, यापूर्वी तुमच्या शेतात असा पूर आला होता का आणि असं नुकसान झालं होतं का?
दोन हजार सहा साली झालं.
दोन हजार सहा साली नेमकं किती नुकसान झालं?
एवढ्या जवळपास इतकं दोन हजार सहा सारखी परिस्थिती आहे सर.
आणि दोन हजार सहा साली जेव्हा तुमचं नुकसान झालं तेव्हा शासनाकडून आणि प्रशासनाकडून काही तुम्हाला मदत
दोन हजार सहा साली भेटली होती.
मदत भेटली होती. आता तुमचे प हे पीक नुकसान झालेलं आहे, हळद सर्व पाण्याखाली गेलेली आहे, तर मग तुम्हाला काही तलाठी वगैरे काही कर्मचारी तुम्हाला भेटण्यासाठी आले होते का?
नाही ना सर, आणि काय सर्वे झाला नाही. आता येणार होतं म्हणा, आणि काय सर्वे झाला नाही.
तुमच्या ग्रामपंचायतकडून काही त्यांना कन्फर्म केलं का? म्हणजे माहिती वगैरे काही दिली?
दिली माहिती दिली.
माहिती दिली, पण अद्याप कोणी आलं नाही.
नाही.
आता जेव्हा अशी पुराची परिस्थिती येते तेव्हा तुमच्या गावातील अनेक शेतकरी अशा पूर अवस्थेमध्ये सापडलेले असतात आणि त्यांच्यावरही अशी बिकट परिस्थिती येते, तर मग या अवस्थेमध्ये तुम्ही एकमेकांना काय सहाय्य करता? तुम्ही एकमेकांना कसं सहकार्य करता?
आता एकमेकाला सहाय्य म्हणजे त्या दिवशी पूर आला त्या दिवशी पूर्ण गाव शेती होतं, एकूण एकाला सहाय्य सगळं होतं. असं एकूण एकाला थोडा वैरणीचा आहे ते आता तर सगळ्याच गेलं की त्याच्यामुळे अवघड झालं सर, परिस्थिती जाऊ.
नाही, पूर परिस्थितीमध्ये तेही पूर परिस्थितीमध्ये पूरग्रस्त झाला आणि तुम्हीही पूरग्रस्त झाले आणि इतरही पूरग्रस्त झाले, पण इतर एकमेकांना सहाय्य म्हणजे आता तुम्ही पूरग्रस्त झाल्यामुळे काही उघड्याला शेतकरी असतील ना, त्यांनी तुम्हाला काही सहकार्य जनावरांसाठी किंवा तुमच्या कुटुंबाला पुरामधून बाहेर काढण्याचं किंवा जनावरे काढू लागण्याचं किंवा अन्य
हा हो. हो ना. असं असं मदत केली ना हो सर, अशी मदत.
अशी एकमेकाला मदत केली. तर दादासाहेब, तुम्ही इतरांना काय संदेश द्याल की अशी परिस्थिती जर दुसऱ्यावर आली तर नेमकं अशा परिस्थितीमध्ये एकमेकाला काय सहकार्य करायचं, कशा प्रकारे सहकारायचं सहकार्य करायचं, हे परिस्थिती तुमच्यावर अनुभवलेली आहे, तुम्ही याचं दुःख भोगलेलं आहे. तर असं दुःख दुसऱ्यांना जर आलं तर त्यांना सहकार्य काय करावं आणि इतरांना संदेश काय द्याल तुम्ही?
आता हे तर येळ येऊच नाही, आल्यानं लय अवघड आहे. मग याला सावराय म्हणजे कसं, त्या आता नवीनला होत नाही ना हो. आता आम्हाला सतत दोन हजार सहा साली पूर पूर आलता, सतत थोडा थोडा पूर येते, त्याच्यामुळे आम्हाला आता.
धन्यवाद दादासाहेब. काकासाहेब नमस्कार.
नमस्कार.
काकासाहेब, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या.
परिचय दत्तराव गणपतराव पवार, धोत्रा.
हदगाव तालुक्यामध्ये असलेलं गाव धोत्रा, येथून नदी तुमच्या शेतापासून किती लांब आहे?
धोत्रा. सर आमच्या आता हो पाच किलो पाच हे आपलं पा आपलं दोन तीन एकर चार एकर असं चार एकर चार एकर.
असं का? चार एकर तुमची शेती आहे आणि नदी एक आवड पार करून नदीच आहे.
हो,
म्हणजे तुमच्या शेतामध्ये पाणी किती दिवसापासून आहे?
नदीच आहे नदीच आहे. त्या शेतामध्ये कमीत कमी आठ दिवस झाला, आठ दिवस आठ दिवस आठ दिवस सुका बस्तरवार सुकाला सुका आज बस्तरवारच आहे ना, शुक्रवारपासून पाणी आहे.
आठ दिवस झालं पाणी आहे.
आज बस्तरवार आहे, आठ दिवस झाले.
बरं, हे पूर परिस्थिती पाहून तुमच्या मनाला काय वाटते? आणि
मला वाटणं तर काय झालं हो, भाकर सोडून द्या लागली. भाकर लोकांचं कर्ज बाजारी झाली, लोकांचे पैसे काढून आणून बी बी बियाणा पेरला.
बँकेचं कर्ज आहे बेशक उरावर, लोकांचे पैसे काढून आणलेले हात.
मग आता याच्या पुढे तुमचं काय होणार म्हणजे?
काय आता आम्हाला काहीतरी मदत द्यावा म्हणून मागायलो आम्ही.
तर काकासाहेब, तुमच्यावर एवढं दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे,
काय लई खुसळला खुसळला हो.
तर तुम्हाला शासनाने प्रशासनाकडून तुम्हाला मदत काय हवी आहे, अपेक्षा काय आहे तुम्हाला?
आता काहीतरी द्यावं त्याच्या मान आम्हाला.
म्हणजे हे नुकसान झालं याचं काहीतरी भरपाई द्यावं.
हा, नुकसान नुकसानची भरपाई द्यावं लागते ना सोयाबीनची. सोयाबीन सगळं राखोडा झाला, आठ दिवस झालं पाणी आहे त्याच्यात.
तर सर शासनाला काय अपील करशान, त्यांना काय विनंती करशान की बुवा आम्हाला काहीतरी मदत करा म्हणून?
काहीतरी माग मागाच लागेल ना शासनाला. मागल्याशिवाय कसं देतील आपल्याला? शासनाला मागलं तरच देईल आपल्याला, देईल कसं देईल?
शेतकरी पूर आल्यामुळं आणि धरणातून पाणी सोडल्यामुळं व हे अतिवृष्टी मुसळधार पाऊस झाल्यामुळं याच्या शेतात पाणी घुसलं. शेतकरी बिचारा घरून येतो आणि बांधावर जाऊन उभा राहतो, आपल्या शेताकडे पाहतो, फक्त पाहतच राहतो, कोणालाच काही म्हणत नाही. पाहता पाहता तो त्याच बांधावर बसतो आणि त्या पिकाकडे पाहत राहतो. हा जगाचा पोशिंदा हताश झाला हो, हताश झाला. याला शासनाने प्रशासनाने काहीतरी मदत करायला पाहिजे. काय यानं असं पाप केलं असेल, काय पाप केलं असेल? याचं पाप या काबाड कष्ट करून या काळे काळ्या मातीमध्ये राब राब राबून कष्ट करून या जगाला पोचतो, हे त्याचं पाप आहे की त्याचं पाप भ्रष्ट अधिकाऱ्यासारखं ना कोणाकडून लाचलुचपत घेतो ना नेत्यासारखं कोणाकडून टक्केवारी, हे त्याचं पाप आहे. त्याच्या बायकोचे मोडलेले दागिने पाच वर्षापासून तो बायकोला आश्वासन देतो. पीक थोडं डोलू लागलं की आनंदानं बायकोला सांगतो की यावर्षी मी तुझे ठेवलेले दागिने घेऊन येणार, पण ते पुन्हा अशी परिस्थिती आल्याच्या नंतर अजून बायकोला आश्वासन देतो की पुढच्या वर्षी दा तू अवश्य सोडून आणन. हे त्याचं पाप. शासनाला प्रशासनाला विनंती आहे, बघा या शेतकऱ्याकडे बघा, थोडं डोळे उघडून बघा.
अरे मतदानाच्या वेळेस नेते लोक याच्या दरोजात उभं राहून हात जोडून याच्याकडं भीक मागतात, मतदान द्या म्हणतात. आणि जेव्हा तुम्हाला निवडून दिलं तेव्हा अशा परिस्थितीमध्ये एकदा तरी यायला येऊन भेटा रे.
Mi neshama se oscurece, sufriendo del amor. Mi neshama se oscurece, sufriendo del amor.
Video आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.